श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दास विषयाचा झाला सुखा समाधानाला अंजवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण याच नसे वेगळेपण तैसे देह आणि दुःख जाणं देहानी जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णाधिक अवतार झाले तरी देहानी नाही उरले स्वतःचा नाही भरवचा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई देह दुःख फार अनिवार्य चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माथी ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्था परते अखेर दुखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला तरी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा ना कोणी ऐकिला वा देखीला ज्याची धरावी अस त्याचे बनावे लागेत अस दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आणचवला ज्या रोपट्याचं घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घे विषयाचं घातले खत पाणी तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे अनिवार्य कारण प्रपंच दुःखरूप जाण आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतवले कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुखदुःखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मानसन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधानाप्रती प्रपंचातील सुखदुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामापरता आठव नाही ज्याला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणींचा दाखला भावार्थ नका करू आटा आटी राम ठेवावा कंठी जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसंतन की जय श्री राजाधिराज सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण ते वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम, जै राम, जै राम श्रीराम जय राम जय जय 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 राम जय श्रीराम